चोपडा तालुक्यातील मेलाने गावात वनपट्ट्यातील शेतीमध्ये मक्याची शेती करीत असताना त्यात आंतरपीक म्हणून गांजा लागवड केल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. स्थानिक गुन्हे शाखा जळगाव आणि चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी संयुक्तरित्या या गावी जाऊन शेतात पाहणी केल्यावर मक्याच्या पिकामध्ये गांजा लागवड केलेली आढळून आली. दीड एकर क्षेत्रामधील गांजा उपटून एकूण नऊशे ऐंशी किलो असा चव्वेचाळीस लाख दहा हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्यासोबत शेती करणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास चालू असल्याची माहिती पोलीस उपविभागीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. तसेच गांजाची शेती करणाऱ्यांबद्दल जर कोणी माहिती दिली तर त्या ठिकाणी नक्की कारवाई करण्यात येईल, अशी सूचना देखील पोलीस उपविभागीय अधिकारी कुणाल सोनवणे यांनी दिली. चोपडा तालुक्यात ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत सहा महिन्यातील गांजा शेती उद्ध्वस्त करण्याची ही दुसरी कारवाई आहे. पुढील तपास ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर या करीत आहे. maharashtra T V twenty four साठी परेश पालीवाल, चोपडा.